हाय, मी नीलम. या उन्हाळ्यामध्ये थोडं थंडा थंडा कूल कूल असे पण एक दोन तीन प्रकारच्या छान छान सरबतच आणि आपण मॉकटेल स्टाईल जरा बघणार आहोत. तर मी आता इथे कलिंगड घेतलेलं आहे, कलिंगड चिरून घेतलेलं आहे आणि आपण आता त्याला बारीक करून घेत आहोत. छान एकसारखं बारीक करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला आता इथे कलिंगडचं सरबत दाखवते आहे. अगदी सोपं, प्यायला छान आणि नेहमीपेक्षा थोडं वेगळं. हे असं पुरं ग्राइंड करून घ्यायचं आहे, असं छानपैकी ग्राइंड करून घ्यायचं आहे. मी इथं तुम्हाला अगदी थोडंच करून दाखवते, तुम्हाला जसं हवं त्या प्रमाणात तुम्ही ते करू शकता. आता हे आपण ह्या ग्लासमध्ये जारमध्ये काढत आहोत. एक मिनिट, हे काढण्यापूर्वी आपण ते जरा गाळणीने गाळून घेणं घेऊ, म्हणजे काही बी वगैरे असतील त्यामध्ये तर ते थोडे निघून जातील. असं थोडं गाळून घ्यायचं. तुम्हाला जरूर वाटली तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता, आत्ता नंतर केलं तरीसुद्धा चालेल आणि नसेल करायचं तर नाही केलं तरीसुद्धा चालू शकेल. अशा पद्धतीनं पहिल्यांदा हे गाळून घ्यायचं थोडं. झटकीपट नेहमी कलिंगड चिरून आपण खातोच, पण त्यापेक्षा हे थोडं वेगळं दिसायला छान आणि मुलांना तर ते फारच आवडतं. आणि त्यामध्ये आपण सब्जाचं बी आणि रोज सिरप हे घालणार आहोत. रोज सिरप म्हणजे त्यामध्ये साखर ही आलीच थोडीफार. ज्यांना डायबिटीस आहे किंवा साखर खायची नाही त्यांनी त्यामध्ये रोज सिरप नाही घातलं तरी चालेल. हा नुसता ज्यूस असा सुद्धा एकदम छान लागतो, अगदी मस्त लागतो. त्यामध्ये तुम्हाला मीठ आवडत असेल तर तुम्ही मग त्यात मीठ घाला. आणि ज्यांनी रोज सिरप घालून करणार आहेत त्यांच्यासाठी मी आता सांगते की हे आपलं आता गाळून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे इथे मी सब्जा घेतलेला आहे, हा सब्जा भिजवून ठेवलेला आहे. हे सब्जाचं बी आपण यामध्ये घालणार आहोत. सब्जा पोटाला एकदम थंड, तुमच्या शरीरातील सगळी उष्णता ओढून घेतो आणि त्याचा आपल्याला फार छान उष्णता कमी करण्यासाठी उपयोग होतो. आता ह्यामध्ये मी घालत आहे रोज सिरप.
सॉरी, हे खस झालं, एकच सेकंद. खसचं सुद्धा आपल्याला कल्पना असेलच की खस सरबत खस सरबत पण आपल्याला कल्पना असेल की आपण खस सरबतमध्ये पाणी घालून घेऊ शकतो. यामध्ये मी आता इथे रोज सिरप ॲड केलं आहे आणि आता हे मी अगदी थोडं घातलेलं आहे, पण आपल्याला जास्त आवडत असेल तर आपण त्यामध्ये जास्तही घालू शकता. हे अशा पद्धतीनं आपलं छान कलिंगडाचं सरबत तयार झाले. आता हे जेव्हा तुम्ही सर्व कराल तेव्हा एकदम चिल्ड करायचं. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून छान त्याला गार करा आणि जेव्हा तुम्ही देणार तेव्हा त्यामध्ये तुम्ही बर्फ ॲड करा आणि हे देऊ शकता. अशा पद्धतीनं हे आपलं पहिलं सरबत तयार झालं आहे. आता तुम्हाला दुसरं अल्कलाईन पाणी दाखवते. त्यामध्ये आपण काय करणार आहोत, इथे पाणी घेतलेलं आहे आणि आता ह्या पाण्यामध्ये मी काय काय घालते ते जरा तुम्ही बघा. ह्यामध्ये आता काकडीचे पातळ काप काढून मी टाकते. ही काकडीसुद्धा खूप थंड अशी असते ना, त्यामुळे हे तुम्ही करा, तयार करून ठेवा. सकाळी तुम्ही छानपैकी ग्लास तांब्या भरून हे तयार करून ठेवू शकता. घरामध्ये सगळ्यांना प्यायला देऊ शकता. येता जाता सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता, कारण हे पोटाला खूप थंड असतं. त्यातील आपली शरीरातील सगळी उष्णता ओढली जाते. काकडी ती पण आपण अशी नेहमी खातोच, पण अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही जर पाणी तयार करून ठेवलं तर त्याचाही खूप उपयोग होऊ शकतो तुम्हाला. आता ह्यामध्ये आपण सब्जाचं बी घालणार आहोत. सब्जाचं बी घातलं आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडा पुदिना घालणार आहे. साफ करून छान ठेवलेला आहे पुदिना. हा तुम्ही ह्याच्यामध्ये पुदिना घाला आणि हे पाणी आता ह्यामध्ये हे असंच मुरू द्यायचं आहे आपण. ह्यामध्ये मी साखर मीठ काहीही घातलेलं नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर मीठ यामध्ये घालू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा तुम्ही घेणार तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये लिंबूचा रस ॲड करून हे घेऊ शकता. तर हे अल्कलाईन पाणी सकाळी असं छान तयार करून ठेवायचं, पुदिन्याचं आणि काकडी घालून चटपटीत एकदम मस्त तयार होतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे दुसरं अल्कलाईन पाणी आणि त्याचबरोबर हे मी इथं तयार केलेलं कलिंगडाचं सरबत हे दोन्हीसुद्धा तुम्ही छानपैकी घेऊ शकता. या उन्हाळ्यामध्ये हे असंच थंडा थंडा कूल कूल खूप मस्त लागतं, एकदम भारी, एकदम सोपं करायला आणि छान. तुम्ही हे नक्की करून बघा. तुम्हाला कसं वाटलं ते मला सांगा, मला शेअर करा. आणि ह्याच्यामध्ये नंतर तुम्हाला वरती थोडंसं हे बघा, हे आपण मगाशी जे बनवलं ते कलिंगडाचं सरबत मी आता काढलेलं आहे, बर्फ घालून सर्व केलेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही असे कलिंगडामध्ये असं वरून परत थोडेसे असे कलिंगडाचे असे तुकडे घालू शकता की जेणेकरून ते खाताना मध्ये मध्ये सरबत आणि तुकडे असं दोन्हीही ते छान लागतं. आणि इकडे आपण हे पुदिना त्याचं ते जे अल्कलाईन पाणी तयार केलेलं आहे ते आपल्याला इकडे साईडला दिसतंच आहे. अशा पद्धतीनं तुम्ही हे बर्फ घालून सर्व करू शकता आणि उन्हाळ्यामध्ये त्याचा मस्त आस्वाद घेऊ शकता. तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्याला आवडलं की नाही ते करून बघून मला तुम्ही नक्की कळवा.